राम राम मित्रांनो, मी भगवान बाळासाहेब धिरडे, आपला शेतकरी मित्र. आपल्या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे मित्रांनो मनापासून. हे बांध आहे मित्रांनो, आपल्या बांधाला काय केलं आहे, बोरीचे झाड आहेत कुठं मोठं. तर ह्या बोरीच्या झाडामध्ये कोया पुरून टाकल्या होत्या मित्रांनो. तर बघू शकतात मित्रांनो, हे आंब्याचं झाड केवढं झालेलं आहे मित्रांनो. हे बघा, 5-6 फुटाचं झाड आहे मित्रांनो. हे बघा, हे आंब्याचं झाड आहे. हे पाल आहे मित्रांनो त्याचा. हे इकडं ते मधी एक तिकडं गेलेलं आहे मित्रांनो. तर ह्याचा फायदा असा होतो मित्रांनो, ह्या बोरीच्या बुडामध्ये गारवा राहत आहे टिकून मावचेर. आणि दुसरा फायदा म्हणजे या बोरीला समजा काटेरी वनस्पती असल्यामुळं काय जनावरं खात नाहीत, डुकरं, शेळ्या, मेंढ्या तिकडे कोणी जात नाही. तिथं आंब्याचं झाड आहे, ही एक इथं बोरीचं झाड आहे. हे बघा, हे मित्रांनो पाहू शकतात मित्रांनो, हे जांभळीच्या बिया टाकल्या होत्या, जांभळ आहे ही. हे बी 1.5-2 फुटाचं झाड आहे मित्रांनो. हे इथं एक झाड आहे मित्रांनो बोरीचं. हे बघा, हे आंबा आहे याच्यामध्ये. एकदा आले का मित्रांनो झाडं हे परत कधी जात नाहीत मित्रांनो हे. अजून पुढं 2-3 झाड आहेत मित्रांनो तिकडं. तर तिकडे मला वाटतं झाडं आले नाहीत ते. हे 2-3 झाडं आले तर तिथं पुन्हा कोया टाकायच्या. तर मित्रांनो, अशा प्रकारे आयडिया केलेली. तर आयडिया कशी वाटली मित्रांनो कमेंट करून सांगा. भेटू अशीच नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.